वाल्मिकला पंधरा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. केज कोर्टाचा हा महत्त्वपूर्ण निकाल आहे. खंडणी आणि हत्या प्रकरणाचं कनेक्शन असल्याचं सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी दावा केलेला आहे. केज कोर्टाने हा महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे. खंडणी आणि हत्या प्रकरणाचं कनेक्शन असल्याचा दावा सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे. वाल्मिकला पंधरा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. वाल्मिकला पंधरा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. केज कोर्टाने हा महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे. तर खंडणी आणि हत्या प्रकरणाचं कनेक्शन असल्याचा दावा सीआयडी अधिकाऱ्यांनी केला. दरम्यान यावर सरकारी वकिलांनी काय म्हटलंय पाहूयात.
द्वेष आणि दबावामुळं हे झालंय, तुम्ही काय युक्तिवाद केलात त्याबद्दल? त्यांचं म्हणणं आहे की
आम्ही मी तेच सांगतोय तुम्हाला, अगोदर सांगितले आमचा युक्तिवाद काय होता किंवा ह्याचे जे आरोपीचे जे काही इन्व्हॉल्वमेंट आहे ह्या ह्या आरोपीचं, तर त्याच्या संदर्भाने आणि सिरियस ऑफेन्स आहे, दहा वर्षाची जी शिक्षाची तरतूद आहे, सात वर्षाची शिक्षेची तरतूद आहे, त्या संदर्भाने सखोल तपास करण्यासाठी आणि जे काय मर्डर झाला त्याच्यानंतर त्या तपासाच्या अनुषंगाने काही तपास करण्यासाठी पी सी आर वाल्मिक कराड हे जे आरोपी आहेत त्यांना न्यायालयासमोर हजर केलं असता आज न्यायालयाने त्यांना पंधरा दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. ते जे काही आमचे मुद्दे होते किंवा याच्यात दोन कोटीची जी खंडणी मागितली होती आरोपीने फिर्यादीला, त्या संदर्भात चौकशी करण्यासाठी आणि त्याच्यानंतर जी काय स्वर्गीय संतोष देशमुख यांचा खून झाला त्या संदर्भाने काही तपास करायचा आहे किंवा ॲट्रॉसिटीचं जे काही गुन्हा आहे त्या संदर्भाने आणि इतर अशा किंवा त्या आरोपीचं व्हॉइस सॅम्पलिंग घेण्यासाठी या कारणासाठी माननीय न्यायालयाने पंधरा दिवसाचा कोठडी दिलेली आहे.
न्यायालयामध्ये नेमकं काय घडलंय यावर एक नजर टाकूयात. खंडणीच्या गुन्ह्याचा तपास अपूर्ण असल्याचं सरकारी वकिलांचं म्हणणं होतं. तर यावर वाल्मिक तपासात सहकार्य करतोय असं अशिलाच्या वकिलाचं म्हणणं होतं. हत्या आणि खंडणीच्या घटनामध्ये वाल्मिक सहभागी असल्याचं सरकारी वकिलांनी म्हटलं. तर हत्येच्या प्रकरणात वाल्मिक अद्याप आरोपी नसल्याचं अशिलाच्या वकिलांनी म्हटलंय. वाल्मिक बाहेर राहिल्यास दहशत पसरवेल असं सरकारी वकिलांचं म्हणणं आहे. तर वाल्मिक तपास यंत्रणेला सहकार्य करतोय असं अशिलाच्या वकिलाचं म्हणणं आहे.
फरार घुलेचा ठाव ठिकाणा वाल्मिकला माहिती आहे असं सरकारी वकिलांनी म्हटलंय. राजकीय द्वेषापोटी नाहक अडवण्यात आलेला अडकवण्यात आलेला आहे असं वाल्मिकच्या वकिलांनी म्हटलंय. तपास अपूर्ण आहे, पोलीस कोठडी हवीच असं म्हणणं सरकारी वकिलाचं आहे. तर वाल्मिकला पोलीस ऐवजी न्यायालयीन कोठडी शक्य आहे असं अशिलाचा वकील म्हणालाय. तर दरम्यान वाल्मिक कराड कोण आहे यावर एक नजर टाकूयात. वाल्मिक कराड सुरुवातीला गोपीनाथ मुंडेंच्या घरी कामाला होता. त्याच दरम्यान वाल्मिकची धनंजय मुंडेंचे वडील पंडित मुंडे यांच्याशी जवळीक झाली. दोन हजार नऊ मध्ये धनंजय मुंडेंच्या विधानसभा उमेदवारीसाठी कराडचा प्रय हट्ट होता. त्यानंतर वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचा मित्र बनला. मुंडे कुटुंबामध्ये फूट पडल्यावरती कराड धनंजय मुंडेंसोबत गेला. वाल्मिक कराड परळीमध्ये विद्यानगर शाखेमधून नगरसेवक बनला. कराड हा परळी नगरपालिकेचा प्रभारी नगराध्यक्ष होता. पंधरा वर्ष प्रत्येक विधानसभा निवडणुकीमध्ये कराडने धनंजय मुंडेंचा कारभार पाहिलाय. पंचवीस वर्षात कराडवर एकूण चौदा गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. कराडवर खंडणी, फसवणूक, मारामारीसह खुनाच्या प्रयत्नांचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कराडवर मस्साजोगमधील पवन ऊर्जा कंपनीकडे दोन कोटींची खंडणी मागितल्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आलाय. कराड मस्साजोगमधील प्रकरणानंतर फरार आहे. तर मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा घटनाक्रम यावर एक नजर टाकूयात. नऊ डिसेंबरला सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली. धनंजय देशमुखांच्या फिर्यादीवरून केज पोलिसांमध्ये सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दहा डिसेंबरला आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी रास्ता रोको करण्यात आलं. अकरा डिसेंबरला क्राईम ब्रांचकडून प्रतीक घुलेला पुण्याच्या रांजणगावामधून अटक केली. तर अकरा डिसेंबरलाच कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुलेवरती केज पोलिसांमध्ये खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. तेरा डिसेंबरला बीड बंदची हाक देण्यात आली.
तर तेरा डिसेंबरलाच हत्येचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आला. चौदा डिसेंबरला केजचे पोलीस उपनिरीक्षक प्रशांत महाजनांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं. चौदा डिसेंबरलाच आरोपी विष्णू चाटेची राष्ट्रवादीकडून हकालपट्टी करण्यात आली. हिवाळी अधिवेशनामध्ये देशमुख हत्येचे पडसाद उमटले. अठरा डिसेंबरला विष्णू चाटेला अटक झाली. एकोणीस डिसेंबरला संतोष देशमुखांच्या शवविच्छेदनाचा अहवाल मिळाला. एकवीस डिसेंबरलाच पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली करण्यात आली. नवे पोलीस अधीक्षक कोवातांची नियुक्ती एकवीस डिसेंबरला झाली. चोवीस डिसेंबरला खंडणी प्रकरणाचा तपास सीआयडीकडे आला. तर अठ्ठावीस डिसेंबरला बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. आतापर्यंत सीआयडीकडून एकशे पन्नासहून अधिक जणांची चौकशी करण्यात आली आहे. एकतीस डिसेंबरला वाल्मिक कराडची पुण्यामध्ये शरणागती. दरम्यान यावर वाल्मिक कराडचे वकील काय म्हणालेत पाहूयात.
त्यांच्या पोलीस कोठडीची कुठलीही आवश्यकता नव्हती. मुळामध्ये एफ आय आर जर पाहिला तर एफ आय आरमध्ये त्यांच्याकडनं जप्ती करण्यासारखं काही नसतानाही इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनं कोर्टासमोर जे सांगितलेला विषय आहे त्यांच्याकडनं जप्ती करायचे, ते अतिशय चुकीचा विषय. मी आपल्या मीडियामार्फत मी सर्वांना आवाहन करतो की जे कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम तीनशे आठ पाच पाहावं आणि एफ आय आर पाहावं. हे जर पाहिलं या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे ती महाराष्ट्रासमोर येईल. कोर्टाने आज जरी आमचं म्हणणं ऐकून घेतलं नसलं तरी कदाचित आमचा जो या आज जो कोर्टासमोर युक्तिवाद झालाय कदाचित तो चौदाव्या दिवशी पी सी आर संपेल, त्या दिवशी तो कन्सिडर करण्यात येईल. परंतु मी आपल्या या मीडियाच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो, जे कोणी कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम तीनशे आठ पाच पाहावं आणि एफ आय आर पाहावं. मला असं वाटतं की हे जर पाहिलं या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे ते महाराष्ट्रासमोर येईल.